नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज जाणूया आजच्या ठळक घडामोडी पक्ष शिवसेना आणि काँग्रेस यांच्या आघाडीच्या वतीनं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिली आहे आज देशातलं वातावरण बघितलं तर लोक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात चाललेली आहे आणि प्रचंड मोठा राग लोकांना भारतीय जनता पक्षाबद्दल आहे आणि तो महाराष्ट्रभर मी अनेक ठिकाणी गेलो त्या सर्व ठिकाणी लोकांचा राग दिसतो आणि म्हणून हा राग कशासाठी आहे याचा मी खुलासा करायची गरज नाही हा राग चुकीचा कर लावला जीएसटी सारखा अठरा टक्क्यापर्यंत कर शेतकऱ्यांच्या अवजारावर लागला चपलेपासून टोपी पर्यंत शर्टापासून साडीपर्यंत सगळ्याला जीएसटी लागला धान्याला जीएसटी लागला तुमच्या जेवणाच्या हॉटेलमध्ये गेलं तर जीएसटी जवळपास वीस टक्के तर जीएसटी जीएसटीतच आपल्याला खर्च करावं लागेल आपण शेतीतला माल बाजारात विकायला गेलो तर दर मिळत नाही पण खर्च मात्र शेती उत्पादनाचा खर्च मात्र वाढला भारतीय जनता पक्षाने एकेकाळी एक सा असं सांगितलेलं की आमच्या राज्यामध्ये देशात शेतकऱ्यांची आय दुग्णी करेल म्हणजे उत्पन्न दुगणी डबल पण उत्पन्न अर्ध झालं आणि खर्च डबल झाला त्यामुळं प्रचंड अस्वस्थता शेतकऱ्यांच्या मनात आहे केळीचा शेतकरी नाराज सोयाबीनचा शेतकरी नाराज कपाशीचा शेतकरी नाराज डाळिंबाचा शेतकरी नाराज संत्र्याचा शेतकरी नाराज तुम्ही मनात्या शेतकऱ्याला आज असं वाटतंय की आपल्याला काही बरं नाही पटलेलं आणि म्हणून लोकांची एक असमाधाची भावना भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वांनाच या ठिकाणी थोडासा विचार केला पाहिजे ही सगळी महागाई आपल्याला मागचे काही वर्ष तोंड द्यावं लागतंय ची पॉलिसी काढली तरी त्याला जीएसटी आहे आणि तुम्ही काही केलं तर जीएसटी फुकट काही नाही त्यामुळे तुमच्या विचारात लाख सव्वा लाख रुपये वर्षभरात जातात जर तुम्ही पन्नास हजार रुपये महिन्याला खर्च करत असाल तर आणि बदल्यात सरकार काय तर सहा हजार रुपये केंद्र सरकार सहा हजार रुपये राज्य सरकार त्यामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आपला मोठा किसायाने मारलाय आणि त्यातलेच काढून थोडे पैसे आपल्याला देत आहे याची नाराजी लोकांच्या मनात प्रचंड आहे विजेचे दर वाढत आहेत वाढते सगळ्या गोष्टी या व्यक्तिगत जीवनात प्रत्येक घराला त्रास देणारे झालेले आहेत दुसऱ्या बाजूने हा नेन दोंगा म्हणणारा भारतीय जनता पक्ष त्यांच्या काळात इलेक्ट्रिक बॉन्डचा सगळ्यात मोठा घोटाळा देशातला झाला आणि त्या बाबतीत देखील सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिल्यावर तपशील जो बाहेर आला त्यामध्ये ईडी आय टी याच्या नोटीसा देऊन लोकांना घाबरवून खंडणी घेतली आहे की काय असं वाटावं एवढी व्यवस्था एवढी कागदपत्र आणि आकडे तात्काळचे बाहेर आले की एखाद्याला नोटीस दिली मग त्याला देणगी मिळाली सरकारला दे, पक्षाला देणगी मिळाली त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा देशातला सगळ्यात श्रीमंत पक्ष झालाय पण तो कसा झालाय या सगळ्यांना नोटिसा देऊन त्यांच्याकडून देणग्या जात आहे त्यामुळे तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असेल तर मोठा आता आमचा काय परिस्थिती खराब आहे आमची त्यामुळे आमचा एक छोट्या हॉलमध्ये कार्यक्रम आहे पण भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असाल तर मोठं स्टेज घातलेलं असतं सगळा रूप वेगळाच असतो तर हे सगळे पैसे त्यातून आले असं माझी शंका आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की उद्याच्या निवडणुकीत आपण थोडंसं जागृत राहा मतदान करत असताना आम्ही सगळ्या महाविकास आघाडीने जो पर्याय चंद्रहार पाटलांचा दिलेला आहे त्याच्या मागे आपण ठामपणानं उभा राहिला पाहिजे शेवटी आपण विचार केला पाहिजे की भारतामध्ये काँग्रेस पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेने या देशातल्या जनतेला आश्वासन दिलं की आम्ही देशात सत्तेवर आलो की आम्ही गॅसचं सिलेंडर पाचशे रुपयापर्यंत आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरचा कर माफ करून टाकतो आम्ही सत्तेवर आल्यावर सामान्य माणसाच्या खिशातून जे पैसा चालू आहे त्याला काहीतरी मर्यादा करू आणि प्रत्येकाला कर भरताना गरिबांनी कष्ट करायचे कर द्यायचा आणि मग जेवायचं हे बंद झालं पाहिजे ही भूमिका आपण सरकारच्या आपल्या तिन्ही पक्षांच्या महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीने घेतलेली आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी असेल तर इंडिया आघाडीचा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे आता बाकीचे काही उमेदवार उभे राहिलेले त्याबद्दल मला काय बोलायचं माझी विनंती आहे की जो कमिटेड आहे जो निश्चित पक्ष आणि कुठेही जाऊ शकणार नाही तर नेमका बरोबरच महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीच्या बरोबर राहील राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला पाठिंबा देण्यासाठी शिवसेनेचे सगळे खासदार पुढे येणार राष्ट्रवादीचे निवडून सगळे खासदार पुढे येणार आहेत एखादा अपक्ष निवडून आला तर तो काय करेल हे ज्याचं त्यांना माहिती पण हे चिन्हावर निवडून आलेला ना माणूस शंभर टक्के हा तुम्हाला आपली भूमिका या जत मतदारसंघाची सांगली लोकसभा मतदारसंघाची दिल्लीत मांडायला प्रभावीपणाने काम करेलच करेल पण तो कायमचा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहील आणि म्हणून आपण सर्वांना मुद्दा म्हणून विनंती करण्यासाठी मी इथं आलोय माझ्यानंतरही बरेच जण भाषण करणार आहेत अजून एक निर्जेला सभा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी पाच वाजल्यानंतर चार सभा माझ्या मतदारसंघात आहेत ती मी मतदारसंघात जास्त गेलेलो नव्हतो त्यामुळे आज संध्याकाळी आष्टा इस्लामपूर दोन शहरांच्या सभा संध्याकाळी आहे त्यामुळे वेळेची मर्यादा आहे पण मी वाट वाकडी करून सांगायला तुम्हाला की तुम्ही सगळ्यांनी चंद्रात पाटलांचा माग ताकद लावली पाहिजे आणि ताकदीनं चंद्रार पाटलांना आपण विजयी केलं पाहिजे या जर तालुक्यामध्ये पासष्ट गावांमध्ये आपल्याला पाणी नव्हतं कृष्णा नदीचं पाणी संपलेलं आहे असं लोक सांगत मी जलसंपदा मंत्री झाल्यावर जत विस्तारित योजना तयार केली जत विस्तारित योजनेचे आराखडे तयार केले जत विस्तारित योजनेला पाणी सहा टी एम सी पाणी नदीतनं काढून उपलब्ध करून देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंच्या आमच्या सरकारने केलेलं आहे मी जलसंपदा मंत्री असतात त्यामुळे पासष्ट गावातल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की पाणी नव्हतं ते देण्याची व्यवस्था आमच्या सरकारने केलेली आहे आता पाण्याची योजना होईल पाईपलाईन होईल आमचं सरकार, थो थो सरकार, सरकार, का सरकार थो थो। थो तर चोवीस शातच पाणी द्यायचं माझा इरादा होता सरकार बदललं ठीक आहे पण नवीन आलेलं सरकारच्या काळात काय काय होईल पुन्हा मित्रांनो आपलंच सरकार आहे महाराष्ट्रात चित्र बघितलं तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या तिघांच्या विचारांचं सरकार दोन हजार चोवीस साली परत येणार आहे आणि त्यानंतर पंचवीस सालाच्या दरम्यान आपण पंचवीस सालाच्या साला चोवीस ऑक्टोबरला इलेक्शन होईल पंचवीस साली मध्ये आपण या योजनेचं उद्घाटन करण्याची व्यवस्था करू आणि गावांना पाणी देण्याचं स्वप्न जत करायचं होतं ते पूर्ण करू पण त्याची सुरुवात जलसंपदा मंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळात असताना आम्ही निर्णय घेतला आणि त्यामुळं त्या पाण्याला वाट सुरू झाली आज इथं सहा टी सी आणि तिकडं टेम्पूला आठ टी टेम सी पाणी आम्ही उपलब्ध करून दिलं मी आपणाला अपेक्षा करतो की पाण्यासारखा मूलभूत प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या था सरकारने सोडवलेला त्यामुळे पाणी मिळतंय अनेक जण येतील नारळ फुटतील सभा करतील पण पाणीच नव्हतं ते, ते पाणी निर्माण झालं हे आमच्या सरकारने बुद्धीनं तयार केलेलं पाणी आहे आणि त्यामुळं हे पाणी आपल्या वाट्याला पासष्ट गावात मिळालं पासष्ट गावात चंद्रात पाटील पाण्याची तहान असणाऱ्या पासष्ट गावांचा तुम्हाला पाठिंबा चांगला मिळेल असा मला विश्वास आहे आज तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावेत शेवटी वातावरण असं आहे इकडे हे आता पुढाही कुठेही गेले तरी जनता स्वतःचा विचार करायला लागले त्यामुळं जनता सगळी महाविकास आघाडीच्या मागे आहे महाविकास आघाडी ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आज आपल्या सर्वांना पर्याय देते त्या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी आहे एकता सिंगल महाराष्ट्र केसरी असता तर मी समजू शकतो दोन दोन ना परीक्षा महाराष्ट्र केसरीची पास झालेल्या उमेदवार दोन वेळा महाराष्ट्र केसी होणं म्हणजे दोन वेळा फिजिकल फिटनेस